आपण छान अशी झटपट अशी मॅगी कशी बनवायची ती रेसिपी बघणार आहोत. तर पातेलं छान तापलेलं आहे, त्यामध्ये मी अर्धा चम्मच तेल घालते. तेल आपलं छान कळकळीत तापलेलं आहे, तर त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा सोडते. आपला कांदा छान हलकासा असा मऊ होईपर्यंत मी त्याला छान असं परतून घेते. तर आपला कांदा छान असा हलकासा मस्त परतला आहे. तर मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते व छान त्याला असं मस्त हलकंसं मऊ होऊ देते. तर आपण आता त्यामध्ये छान अशी मस्त एक मी मॅगीचं पॉकेट घेतलेलं आहे. तर मी आता त्यामध्ये मॅगी अशी सोडणार आहे व थोडं चवीपुरतं मीठ, याला छान असं मिक्स करून घेते. व आता मी थोडं थोडं असं अर्धा ग्लास पाणी सोडूया. तर मी अर्धा ग्लास पाणी सोडलेला आहे. तर आता मी सर्व असं मिक्स करून घेते. सर्व जिन्नस आपले छान असे मिक्स झाल्यानंतर मी त्यामध्ये मॅगी मसाला सोडणार आहे. 10 मिनिटात तयार होणारी आपली ही मॅगीची रेसिपी आहे. तर तुम्ही पण ट्राय करा अशी माझ्या पद्धतीने एकदम टेस्टी अशी मॅगीची एकदम वेगळ्या पद्धतीनं मॅगी बनवायची रेसिपी आहे. आता छान याला मस्त असं मिक्स करून घेऊया. तर आपली मॅगी अशी छान मस्त शिजत आहे. तर आपण 2 उकळ्या काढून घेऊया व आपली छान अशी मॅगी तयार होणार आहे.
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर मला प्लीज फेसबुकवर पाहत असेल तर फॉलो करा व लाईक करा, शेअर करा व कमेंट करा आणि नक्की मला सांगा तुम्हाला माझे रेसिपीचे व्हिडिओ आवडते का. आणि यूट्यूब चॅनलवर बघत असाल तर त्या चॅनलला पण सपोर्ट करा आणि तिथे पण जाऊन सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली मॅगी आता छान मस्त शिजत आहे. तर मी 2-3 उकळ्या काढून घेते व तुम्हाला दाखवते. सकाळच्या नाश्त्यासाठी अशा पद्धतीने टिफिनसाठी सुद्धा एक नंबर मॅगी होणारी रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा. तर आपल्या मॅगीचा छान असा घरामध्ये घमघमाट सुगंध सुटलेला आहे. तुम्हाला मॅगीला थोडं असं सूप आणि प्यायसाठी थोडा रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही रस्सा पण ठेवू शकता. मी मॅगी थोडी रस्सेदार बनवणार आहे, तर मी थोडा रस्सा ठेवते. तर आपली मॅगी अशी छान मस्त शिजलेली आहे. तर एकदम अशी छान मस्त मॅगी अशी आपली शिजलेली आहे. तर तुम्हाला आजची मॅगीची व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा.